तर ही स्प्लेंडर बी एस सिक्स परवाची गाडी आहे. हे व्हील, ह्या व्हीलाचे दाते गेले होते माहिती आहेत ना, दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे व्हीलसुद्धा मिळत नव्हतं, कंपनीतसुद्धा मिळत नव्हतं. तर काल मी कणकवलीला गेलो होतो. हे जुन्या गाड्यांचं जे आहे, जुन्या म्हणजे बी एस फोरला वगैरे जे स्टार्टरला हे व्हील लागतं ते व्हील घेतलं, पण ते थोडं लांबीला जास्त होतं, तीन एम एमचा फरक होता, तीन एम एमचा. मग तो लेथ मशीनवरती जाऊन पाटणं ते कट केलं, ते एवढं परफेक्ट एकदम तीन एम एममध्ये एवढा प्ले राहायला पाहिजे बघा. आता हे पॅकिंग वगैरे काढायचं चालू आहे, हेच कंटाळवाणी काम आहे सगळ्यात. आता पूर्ण क्लीन करून झालं आहे. आता मॅग्नेट कवर जोडतोय, त्याच्यानंतर ऑइल लेवल वगैरे करून थ्रोटल बॉडी साफ करायची आहे याची. थ्रोटल बॉडी साफ करून एअर फिल्टर साफ करायचा आहे, स्पार्क प्लग. थोडी गाडी धरसोड करते असं त्याचं म्हणणं होतं, बघूया. म्हणजे याचं एअर फिल्टर खोलतोय, एअर फिल्टरची कंडिशन बघा. हे तर जोडून झालं आहे कंप्लीट. मग याचं बघूया, पूर्ण जाम झालं आहे फिल्टर. सगळं साफ करून आता नवीन एअर फिल्टर बसवतोय बघा, एकदम क्लीन. आता थ्रोटल बॉडीची थ्रोटल बॉडी ह्या गाडीची थ्रोटल बॉडी साफ करायची आहे. कस्टमरला विचारलं तर कस्टमर बोलतोय की कधीच साफ केली नाही आणि साठ हजार किलोमीटर झाली आहे, मधी मधी धरसोड केल्यासारखी होती गाडी. तर साठ पासष्ट हजार किलोमीटर झालं आहे, त्यामुळे आता थ्रोटल बॉडी खोलून क्लीन करूया. थ्रोटल बॉडी खोलली आहे बघा, कार्बन जबरदस्त झाला आहे, कारण काय साठ पासष्ट हजार किलोमीटर झालं आहे, त्या मानाने बरीच घाण आहे. अजून थोडं आतमध्ये खोलून बघूया. आता मगाचपेक्षा थ्रोटल बॉडी बघा कशी मस्त क्लीन केली आहे, एक नंबर झाली आहे आतून बाहेरून.
ओके, चला फिटिंग करूया आता. जेवायला पण जायचं आहे, खूप वेळ झाला आहे, दोन वाजले आहेत ऑलरेडी, जोडेपर्यंत आणखी खूप वेळ. हा इंजेक्टर पण आपल्याला साफ करायचा आहे. ठीक आहे, चला.